हिंदी सक्ती या निर्णयाच्या विरोधात आज नांदेड येथे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटातर्फे महाराष्ट्र शासनाने काढलेल्या जी आरची होळी करण्यात आली आणि मातृभाषेचा जय जयकार जयघोष करण्यात आला आणि कोणतेही सक्तीचे नियम निर्णय विद्यार्थ्यांवर लादले जाऊ नये असा सज्जड इशाराही यावेळी देण्यात आला. प्रसंगी जिल्हाध्यक्ष बबन बारसे, प्रकाश मारावार, मनोज यादव, गौतम जैन, नवज्योत सिंग गाडीवाले तसेच आजी माजी पदाधिकारी व शिवसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
दादा भुसे यांनी हिंदी सक्ती विरोधात, हिंदी सक्तीच्या समर्थनात जे जी आर काढलेलं आहे त्याचा निषेध करण्यासाठी नांदेड जिल्हा शिवसेनेच्या वतीने शासनाचा जी आरची होळी करण्यात आलेली आहे. आताच नांदेड जिल्हा शिवसेनेच्या वतीने भूमिका उठवण्यात आली की हा जर जी आर जर रद्द करण्यात गेला तर संपूर्ण नांदेड जिल्ह्यामध्ये यानंतर तीव्र आंदोलन होतील असं शिवसेनेच्या वतीने आम्ही.
संपूर्ण महाराष्ट्रामध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या वतीने जे मराठी माणसाची गळचेपी होत आहे आणि मराठी माणसाचा अपमान करून हिंदी हिंदी भाषी भाषेचा जो जी आर त्यांनी काढला त्या जाय जी आरच्या जाहीर निषेधार्थ आज नांदेड जिल्हा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेच्या वतीने आम्ही आज होळी पेटून त्यांचा त्या जी आरचा जाहीर निषेध केलेला आहे. आणि जर हिंदी भाषेचा जे जी आर काढलेला आहे तो त्वरित रद्द न केल्यास येणाऱ्या पाच तारखेच्या नंतर त्या महाराष्ट्रामध्ये आम्ही तीव्र आंदोलन छेडल्याशिवाय राहणार नाही.
उद्धव साहेब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. बाळासाहेब ठाकरे, उद्धव साहेब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ. आवाज कोणाचा? आवाज कोणाचा?
हिंदू हृदय सम्राट माननीय बाळासाहेब ठाकरे यांचा जय भवानी! छत्रपती शिवाजी महाराज की! मराठी भाषेला विरोध करणाऱ्या सरकारचा, मराठी भाषेला विरोध करणाऱ्या सरकारचा.
फडणवीस सरकार, फडणवीस सरकार, फडणवीस सरकार, फडणवीस सरकार, फडणवीस सरकार, फडणवीसचं करायचं काय? फडणवीसचं करायचं काय? फडणवीसचं करायचं काय? शिक्षण मंत्र्याचं करायचं काय? शिक्षण मंत्र्याचं करायचं काय?
या भाजप सरकारचं करायचं काय? या भाजप सरकारचं भवानी!
अरे यार, तिकडे जाय ना तू.
हिंदी भाषिक सक्तीचा जी आर काढणाऱ्या सरकारचा, हिंदी भाषा सक्तीचा रजा जी आर काढणाऱ्या सरकारचा, हिंदी भाषा काढणार सक्तीचा जी आर काढणाऱ्या सरकारचा.
कोणाचा आहे?
शिक्षण मंत्री दादा भुसे, शिक्षण मंत्री दादा भुसे, शिक्षण मंत्री दादा भुसे, शिक्षण मंत्री दादा भुसे, एकनाथ शिंदे, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, फडणवीस मुख्यमंत्री.
या सरकारचा, पहिले ते पाचवी हिंदी सक्ती करणाऱ्या सरकारचा.
फडणवीस सरकार, फडणवीस सरकार, फडणवीस सरकार, फडणवीस सरकार. जय भवानी, माननीय बाळासाहेब ठाकरे. जय भवानी, जय भवानी, जय भवानी.
जे पहिली ते पाचवी या विद्यार्थ्यांना हिंदी सक्तीची केलेली आहे. हिंदी सक्ती करून मराठी भाषेवर अन्याय केलेला आहे, मराठी माणसावर अन्याय केला आहे. म्हणून उद्धव साहेबांच्या आदेशानुसार आज आम्ही नांदेड जिल्हा शिवसेनेच्या वतीने या ठिकाणी जो महाराष्ट्र सरकारनं जी आर काढलेला आहे तो जी आर या ठिकाणी आम्ही जाळलेला आहे, त्याचं दहन केलेलं आहे. यापुढे ज्या ज्या वेळेस जोपर्यंत या जी आर रद्द होणार नाही तोपर्यंत आमचे आंदोलन चालू होतील. यापेक्षाही आम्ही तीव्र आंदोलन यावेळेस करू.